जय शिवराय मित्रांनो, स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी जालन्यामध्ये एका डीवायएसपी दर्जाच्या अधिकाऱ्याने शेतकऱ्याच्या मुलाच्या कंबरड्यामध्ये लात मारली. कारण काय, तर तो उपोषण करत होता आणि निवेदन देण्यासाठी पालकमंत्र्यांना आग्रह धरत होता. तर ही शेतकऱ्याच्या पोराच्या कंबरड्यामध्ये मारलेली लात नव्हे, तर व्यवस्थेने व्यवस्थेच्या कंबरड्यात मारलेली लात आहे. कुठतरी एमपीएससी बोर्ड निवड करण्यामध्ये चुकलं म्हणावं किंवा मग शासनाचे ध्येयधोरण एवढे गलिच्छ झाले की एक डीवायएसपी दर्जाचा अधिकारी स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी शेतकऱ्याच्या कंबरड्यामध्ये लात घालतोय. शासनानं तात्काळ या मगरूर आणि माजलेल्या अधिकाऱ्याची ड्युटी काढून फौजदारी गुन्हा या अधिकाऱ्यावर दाखल करावा आणि आपल्या मुलीसमोर एखाद्या वडिलाच्या कंबरडामध्ये लात घालणाऱ्या या मगरूर अधिकाऱ्याला कारवाई करावी. अन्यथा तुम्ही जेव्हा मतदान मागायला येता तेव्हा शेतकरी देखील तुमच्या कंबरड्यात लात घालल्याशिवाय राहणार नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. धन्यवाद.